आपणा सर्वांचे शेठबाबा स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर आणि बाई स्वर्गीय हिराबाई शेरकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रसिद्ध सिने अभिनेते डॉक्टर गिरीशजी ओक, बाबांचे बंधू आदरणीय नंदू काका शेरकर, आदरणीय जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरदराव लेंडे साहेब, विघ्नहरचे उपाध्यक्ष त्याचप्रमाणे तानाजी शेठ बेनके, संभाजी शेठ तांबे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, ज्यांच्या विचारात सात्विकता होती, ज्यांच्या विचारानं शेतकऱ्यांना प्रेरणा मिळायची आणि ज्यांच्या कृतीतून शेतकऱ्यांचं, जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं आयुष्य गोड झालं, ते आदरणीय शेठबाबा. आयुष्य गोड झालं याचसाठी मी म्हणालो की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कारखाना उभा करणं मोठं प्रयासाचं काम होतं ओक साहेब, परंतु त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये चांगलं जीवन जगता आलं पाहिजे, अशी गोष्ट करता आली पाहिजे, त्यासाठी जे योगदान बाबांनी केलं ते म्हणजे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली, म्हणून ह्या जुन्नर आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं आयुष्य गोड झालं असं मला वाटतं. शेतकऱ्यांचं आयुष्यामध्ये चांगले दिवस यावेत म्हणून शेठबाबांना अर्धांगिनी म्हणून ज्यांनी पूर्ण साथ दिली त्या आमच्या ताईंचा देखील आज पुण्यस्मरण आहे. या पुणे जिल्ह्यामध्ये त्या कालखंडामध्ये काही लोक वल्गना करत होती, कारखान्यामधून साखर निघेल की मीठ निघेल याची चिंता मला आहे. आता अशी परिस्थिती आहे की हा जो परिवार या ठिकाणी जमलेला आहे तो परिवार म्हणतो आहे, ज्यांनी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला त्यांचं आयुष्यच गोड करण्याचं काम आदरणीय शेठबाबांनी केलं.